नमस्कार आणि आत्ता आपण आहोत पाटण तालुक्यातील पाटण येथे आणि ज्या चौकात आपण आता उभे आहोत इथं आपण पाहताय की हे बांधव आहेत. संपूर्ण युवा पिढीच्या मनावर अधिराज्य करणाऱ्या युवा पिढीचे युवक आयडॉल माननीय सत्यजितसिंह पाटणकर यांचं नुकतंच आगमन होत आहे. कालच दादांनी सत्यजितसिंह पाटणकर दादांनी भाजपमध्ये प्रवेश केलेला आहे आणि इथं आपण पाहताय संपूर्ण मंडळी हे बांधव त्यांचं स्वागत करण्यासाठी उभे आहेत. माझ्यासोबत आहे दीपक पाटणकर सर. सर नमस्कार. सर, काय प्रतिक्रिया? अगदी उत्साहाने दादांच्या स्वागतासाठी उभे आहात.
म्हणजे गेली दहा वर्ष पाटणकर गटाची जी राजकारणामध्ये गळचेपी होत होती आणि पाटणकरांच्या कार्यकर्त्यांच्यावर जो अन्याय होत होता त्या अन्यायाला कुठेतरी वाचा फोडण्याकरता आणि तो अन्याय दूर करण्याकरता एक सत्ताधारी पक्षामध्ये आणि एक देश पातळीवरचा एक मोठा पक्ष भारतीय जनता पक्ष आहे, त्या भारतीय जनता पक्षामध्ये जाण्याचा निर्णय घेतला. आदरणीय दादांनी भाजपमध्ये प्रवेश केलेला आहे आणि त्या प्रवेशाचं स्वागत पाटणवासियांच्या वतीने जल्लोषामध्ये या ठिकाणी करत आहेत.
तरी दादांनी सर्व जनतेचा विस विकास व्हावा ह्या विषयात सर्वांची मतं जाणून घेऊन हे पक्षांतर केलंय आणि ते पक्षांतर केल्यामुळं अगदी आम्हाला अति आनंद झालेला आहे की जेणेकरून ह्या माध्यमातून दादांच्या गटाची जी आता रखडलेली कामं आहेत ती कुठंतरी मार्ग लागतील, एवढीच माझी एक अपेक्षा आहे.
विकास व्हावा. होणार आहे.
कामं ठप्प झाली होती, जी सामाजिक व्यवस्था बिघडलेली होती, जी हुकुमशाही एका पद्धतीने वावरत होती आणि अशा सर्व राजकीय संस्कृतीला हे बदलण्याची वेळ आली होती आणि या दृष्टीने आपण सर्वांनी भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे.
आणि या संपूर्ण महत्त्वपूर्ण अपडेटसाठी सतर्क इंडिया न्यूज पाटण तालुका विभाग प्रतिनिधी नितीन खैरमोडेसह सतर्क इंडिया न्यूज संतोषी जगदाळे.